नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे येवला, जेथे आवक दहा हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे ब्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक अठरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक तेहतीस हजार एकशे एकोणतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, जिथे आवक दहा हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमराणे, जिथे आवक एकवीस हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सातशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे सव्वीस रुपये आणि सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जिथे आवक एकोणतीस हजार नऊशे एकतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.